नमस्कार, मी मंजू आणि माझ्या अंजली ॲक्टिव्हिटी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर हे बघा, इथे अंजली करत आहे नाश्त्याची तयारी.
याचा दांडा नाही आणलाय.
तर आज ती करणार आहे मेथीचे वडे. तर कशी करते ते आपण बघूया. तर हे बघा, मस्त फ्रेश अशी मेथी आणलेली आहे.
त्याचा दांडा सोबत नाही आणला.
तर आता ती त्याचे पानं अशा तऱ्हेने तोडून घेते.
कवले कवले
तर ती अगदीच पानं पानं तोडत होती. तर मी तिला सांगितले की थोडेसे त्याचे देठ पण घे थोडे थोडे. तर आता हे बघा, तिने आता अशा तऱ्हेने तोडून घेतलेली आहे. आणि आणि बघा किती छान अशी मेथी फ्रेश दिसत आहे. तर आता ती इथे धुवून घेत आहे. तशी तर धुतलेलीच आहे, कारण की आमच्या इकडे मेथी ही स्वच्छ पाण्याने धुवून मिळते. तरी पण घरी अशा तऱ्हेने तोडली की एक वेळ धुवून घ्यायची आणि सुकत ठेवायची, म्हणजे चांगली राहते. आणि तुम्हाला जर मेथी जास्त दिवसासाठी ठेवायची असेल तर तुम्ही पेपरमध्ये गुंडाळून ते ठेवू शकता, खूप छान राहते.
बारीक बारीक.
आणि आता नंतर ती कांदा चिरून घेत आहे अशा तऱ्हेने बारीक बारीक. तर कांदा चिरून झालेला आहे आणि आता थोडेसे पोहे घेतलेले आहेत तिने, दोन मोठा, आणि ते अशा तऱ्हेने धुवून घेते, कारण की आपण तिची वडे करणार आहे त्यामध्ये पोह्यांची पण आवश्यकता आहेच. तर हे बघा, इथे मी सकाळची देवपूजा झालेली आहे आणि देवघरात तर मी अगरबत्ती राव लावतेच, किचनमध्ये पण लावत असते अशा तऱ्हेने, कारण की किचनमध्ये पण आपली अन्नपूर्णा माता ही सदैव असतेच, म्हणून मग मी किचनमध्ये पण एक अगरबत्ती लावून घेत असते. आणि इथे बघा, पोहे घेतलेले आहेत आपण भिजवलेले आणि त्यामध्ये मेथी अशी चुरून घ्यायची, पोहे आणि मेथी. तर पोहे हे चिकट असतात तर थोडे भा भारी जातात चुरायला. तर इथे चुरून घेतलेले आहेत पोहे आणि त्यामध्ये हळद, मीठ, तिखट थोडे थोडे टाकून हे पुन्हा आपल्याला चुरून घ्यायचं आहे. मसाला पण टाकलेला आहे.
आणि हे सगळं मिश्रण आपल्याला पुन्हा आपण जशी कणिक मळ कणिक चुरतो ना त्याच तऱ्हेनं हे पण चुरून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये कांदा पण टाकलेला आहे आणि आलं लसणाची थोडीशी पेस्ट पण टाकलेली आहे आणि नंतर बेसन टाकलेलं आहे थोडंसं. आणि हे सगळं मिश्रण आता आपल्याला चुरून घ्यायचं आहे. तर ते चुरायला खूपच भारी जात होतं. तर मग मी तिला म्हटलं की मिक्सरच्या भांडं घे आणि त्यामध्ये दोन तीन वेळ फिरून घे. तर तिने तसंच केलं. हे बघा, मिक्सरमध्ये फिरून घेतलं तर खूप छान तऱ्हेनं ते मिश्रण चुरलं गेलं. आणि आता ते हाताने त्याचा अशा तऱ्हेने चुरून घेत आहे थोडंसं. तर आता हे हाताने अशा तऱ्हेने चुरून घ्यायचं आणि ते जर तुम्हाला पातळ वाटलं तर थोडं थोडं त्यामध्ये बेसन टाकत जायचं आवश्यकतेनुसार. तर इथे
तिनं तर लयच जाडे जाडे केले.
चुरून झालेलं आहे व्यवस्थित आणि इथे वडे बनवत आहे. तर अशा तऱ्हेने थोडासा घ्यायचा गोळा आणि अशा तऱ्हेने चुरून घ्यायचा व्यवस्थित आणि त्याचे छोटे छोटे वडे तयार करायचे. तर बऱ्यापैकी याचे दहा वडे तयार झालेले होते. तर आता मी तेल टाकलेलं आहे तव्यावर आणि त्यावरती मी हे अशा तऱ्हेने फ्राय करून घेत आहे. तर तुम्ही कढईत तेल टाकून पण तुम्ही काढू शकता, पण असे केले तव्यावरती तर ते छान असे खमंग भाजल्या जातात आणि कुरकुरीत होतात आणि मंद गॅसवरती खूप छान असे भाजल्या जातात.
मग तर ते मधातले मधातलेच होतील ना फ्राय.
तर हे इथे बघा, मी व्यवस्थित ठेवून देत आहे आणि मंदात पण जागा आहे तर तिथे पण एक ठेवून देते. तर असे मी सात इथे ठेवलेले आहेत आणि हे पाच मिनटं मंद आचेवर शिजवून घेते. तर हे बघा, पाच मिनटं झालेले आहेत. आता मी हे परतून घेते. एका साईडनं झालेले आहेत, आता दुसऱ्या साईडने अशा तऱ्हेने परतून देते.
तर बघा किती छान असे भाजले गेलेले आहेत एका साईडने, कुरकुरीत खमंग आणि आणि खायला पण खूप छान चविष्ट लागतात आणि सोबतच पौष्टिक पण मेथीचे वडे. हेल्दी नाश्ता झटकीपट तयार होतो हा नाश्ता. आवडल्यास एक वेळ नक्कीच करून बघा. तर हे बघा दुसऱ्या साईडनं पण खमंग भाजून झालेले आहेत. तर आता हे काढून घेते आणि दुसरे परतून घेते मी. तर हे बघा मी किती छान दिसत आहेत, क्रिस्पी खमंग कुरकुरीत आणि यासोबत केलेली होती हिरवी चटणी. खूप छान कॉम्बिनेशन, एकच नंबर.
आवडल्यास
नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.